उन्हाचा तडाखा वाढल्यानं अनेक तरुण पोहण्याचा आनंद घेण्यासाठी धरण पात्रात येत आहेत. Ambernathच्या चिखलोली धरणात उल्हासनगरच्या तरुणाचा तर GIP tank धरणात कल्याणच्या तरुणाचा बुडून मृत्यू झालाय. हा प्रकार गुरुवारी संध्याकाळी घडलाय. उल्हासनगर येथे राहणारा रोहित कामसिंग हा आपल्या मित्रांसह पिकनिकसाठी Ambernathच्या चिखलोली धरण पात्रात आला होता. तो आपल्या मित्रांसह पोहण्यासाठी धरणात उतरल्यानंतर त्याला पाण्याचा अंदाज न आल्यानं तो बुडू लागला. त्याला त्याच्या मित्रांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना अपयश आलं. या घटनेची माहिती अग्निशामक दलाला मिळताच त्यांनी रोहित याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. पुन्हा सकाळी शोध मोहीम राबवण्यात आली आणि सकाळी त्याचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आलाय. तर गुरुवारी कल्याणच्या काटेमानिवली परिसरात राहणारा केतन ठाकूर हा देखील GIP tank परिसरात आला होता. त्याला देखील पाण्याचा अंदाज न आल्यानं त्याचा बुडून मृत्यू झालाय. गेल्याच आठवड्यात Ambernath तालुक्यातील बारवी नदीपात्रात बुडून तिघा तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यानंतर लगेच पुन्हा दोघा तरुणांचा बुडून मृत्यू झाल्यानं उन्हाळी पिकनिक किती जीवघेणे ठरू लागलीये याचा प्रत्यय येऊ लागलाय. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.